आपले सॅमीदादा शेळके पालीचे आणि त्यांचा नंदी पण आहे, आज आले होते रिटघरला, पण त्यांना वाटते आज या मैदानामध्ये जोड झाला नाही. सॅमीदादा केव्हा आले होते म्हणजे?
आम्ही एक वाजता आलो होतो आम्ही.
अच्छा, एकला. खूप लवकर आले होते, पण आज तुम्हाला जोड नाही आलं समजलं आम्हाला.
हा हा कुठेतरी आज गाड्या कमी आल्या होत्या मैदानामध्ये.
हां, म्हणजे कुठे आज मैदान होतं वाटते एक ठिकाणी कुठेतरी.
हा, तिकडे कर्जतला होता, कुंडल.
अच्छा.
कुंडलला.
तर मोठे मैदानाला तुम्ही गेले ना, म्हणजे इकडेच आले आपल्या इकडे.
आपल्या जवळचं मैदान आहे ना, आपल्या जवळचं मैदान सोडून तिकडे जायचं.
आपण आता बघा ना, तुम्ही बोलले जवळचं मैदान आहे, पण आता आहे ना, आता आपण बघतो तुमच्या जोडीला म्हणजे झालं ना जोड, तर आता म्हणजे तुम्ही एक चांगले शेकडावाले आहेत. तुमच्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी एक ही नवीन गोष्ट नाही, कारण की नेहमी तुम्ही गुलाल घेता, पण तुमच्या चेहऱ्यावरती असं दुःख नाही की आपली शर्यत न झाली म्हणून आपण चला येऊन काय फायदा नाही आला.
नाही, हा खेळ आहे, या खेळामध्ये दुःख धरायचं नाही. जर असं दुःख पकडत राहिलं तर यश कधीच येणार नाही माणसाला.
भाऊ, आता मैदान तर एकदम सुरेख रीतीने म्हणजे चांगल्या प्रकारे म्हणजे चालू होता. जोड्या भले कमी होत्या, पण आयोजक बोलले की एक मैदान घ्यायचं, कारण की चला एक बैल मालकांसाठी एक म्हणजे आपण मैदान घेऊया, कारण की नुकताच आता उसटणे मैदान पण झाला होता, 2 दिवसच झाले असतील, आणि आज मैदान पण तिकडे होता.
कर्जतला.
हो, कर्जतला. आणि आपला आता हे बघतो नवीन हा एक छोटा वासरू आहे आणि तो तुमचा एक शंभू.
शंभू.
काय बोलता अजून म्हणजे?
काय विशेष नाही, त्याच्या सहा शर्ती झाल्या आहेत, म्हणजे पराजित जोडी आहे का नाही या वर्षीची.
नेहमी आपण बघतो आता तुमच्या बॅनर पण म्हणजे टेटसला बघतो आपण, गुलालामध्ये नंदी असतात, पण आज भले नाही झाला गुलाल. ॲग्रेसिव्ह फुल आहे ह्यो.
हा.
आता पुढचं नियोजन कसं काय असेल तुमचं?
पुढचं घरचीच गाडी आहे. मी 5 वर्ष झाले वैयक्तिक.
हो, आपण तर बघतोच नेहमी, म्हणजे असा घरचीच गाडीवर तुम्ही खेळता, पण आता पुढल्या म्हणजे मैदानानंतर आता भरपूर येत आहेत आपल्या मुंबईमध्ये डेट वगैरे बरंच म्हणजे शेड्यूल टाकलेलं आहे मॅसेजच्या दुवारे ग्रुपवरती अनेकांचे म्हणजे आलेले आहे. आता चांगले चांगले मैदान आहेत. खिडकाळी झाला आपला, उसटणं पण आहे आता.
आता मोह मैदान होईल चालू.
काय बोलता?
मोह मैदान चालू होईल.
मावपाटी का?
हा.
रेडी झाली का ती?
रेडी रेडी केली.
तुमच्या आधी तर एक चांगली संधी आहे, कारण की मऊ गाव आणि तुमचं गाव पाली एकदम जवळच आहे लागू लागून.
बरोबर.
तर रिहर्सलसाठी चांगलं म्हणजे असेल तुम्हाला.
ते घरचंच मैदान म्हटलं तर वावगं ठरणार नाही. चांगली पाटी आहे आणि ही पण चांगली आहे. आयोजक पण चांगले आहेत, तिथले पण आयोजक चांगले आहे. म्हणजे आजकाल कसं आहे, आपली कमिटी कशी आहे, खंबीर कमिटी आहे, त्यामुळे लोक आता भांडणं करायला आणि घाबरायला लागले.
ते दादा पण बोलले आज म्हणजे रिटगरचे की मला एक शिस्त लावायचे, कारण की गाड्या भले कमी होऊन द्यात पण एक चांगल्या प्रकारे म्हणजे एक उसटणे कमिटीचा आदर्श घेऊन एक कुठे ना कुठे एक ते पण एक प्रयत्न करीत आहेत.
सुंदर मैदान झालं आजचा. म्हणजे भले माझी गाडी जमली नाही म्हणून काय मैदान चांगलं नाही, चांगलं आणि गाड्या पण चांगल्या सुटल्या. सोडणारे पंच पण ते दादा वाजायचे दादा एकदम पद्धतशीर गाडी सोडतात, म्हणजे अजून चूक नाही त्यांच्याकडून कोणती झाली म्हणजे.
नो. आता बघा बघा ना, नुकतंच आपण एक म्हणजे कामोठेचा बादल तो तुमच्याकडूनच एक म्हणजे वासरू घेतला होता 8-9 महिन्याचा आणि आज त्याच्या म्हणजे नंदीने पण दादाच्या गुलाल घेतलेला आहे.
चांगलं नाव केलं.
आणि कुठे ना कुठे एक बघा ना, गाडा मालकांच्या म्हणजे त्यांच्या मुखातून तुमचं पण एक कौतुक होताना दिसतंय.
ना तेच हीच आपली हे आहे, मेहनतीचा फल आहे आपला.
आता तुम्ही तर या क्षेत्रामध्ये 5 वर्षे खेळता, तर या खेळाबद्दल म्हणजे बघा ना एक म्हणजे संघर्षाचा विषय आहे, म्हणजे चढ उतर.
चढ उतर येणारच. आणि कसं आहे माहिती का, या क्षेत्रामध्ये आहे ना कोणी कोणाचं नसतं हे समजून चालायचं. म्हणजे ते आज माझा बैल पलतोय तर माझ्याकडे भरपूर येतील, पण जेव्हा कठीण काल असतो ना तेव्हा लोक बैलांना देत, पण माझ्यावर तर येणार नाही. कारण का काय येणार नाही, माझा माझ्या मेहनतीवर विश्वास आहे.
हम्म.
आणि मी चार तुम्हाला सांगितलं ना, आज पण सांगतोय, 4 दिवसांनी मी बैल घडवू शकतोय.
हम्म.
अशी ही माझ्यामध्ये जी ताकद आहे.
आता की म्हणजे तू सॅमी झलकीचीच का मुलाखत घेतोय, तर काय सांगशील तू? कारण की का त्यांना वाटतंय की सॅमी शेळके तुला काय म्हणजे असं लालच वगैरे देतो, म्हणजे असं पैसे वगैरे देतो.
असं काय नाही, कसं आहे माहिती आहे का, अरे बाबा नो, मी तुमच्या या माध्यमातून सांगतोय, माझ्याकडून हा नाश्ता पण घेत नाही, तर लालच काय, पण तो निस्वार्थामध्ये घेतो आणि प्रामाणिक आहे.
आता म्हणजे बरेच म्हणजे कमी बरेच जण बोलतात की सॅमी आलाय, सॅमी आलाय, सॅमीची मुलाखत घ्यायला जा, असं म्हणजे मला पण बरेच जण म्हणजे ट्रोल वगैरे करतात, म्हणजे असं बोलतात, पण आपण लक्ष नाही देत, कारण की आपण चांगले लोकांना ओळखतो आणि सगळी चांगलीच असतात. पण कसं असतं, एक बोलतात ना, आपला जीव एका माणसावरती असेल म्हणजे मोठा भाऊसारखा आपण मानत असतो, तशा प्रकारे आपण तुम्हाला म्हणजे मानत असतो. आणि आपलं कसं 100% प्रयत्न काय असतो माहीत का, जे छोटं छोटं म्हणजे गाडा मालक 2 नंबरमध्ये 3 नंबरमध्ये शर्यत केलं असतात त्यांचे म्हणजे बैल आपण दाखवत असतो.
बरोबर.
कसं होतं माहीत का दादा, आपण म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे मुलाखती घ्यायला एवढं म्हणजे भेटत नाही, कारण की वेळ भेटत नाही, त्याच्यामुळं मुलाखती येत नाही, असं आहे.
कसं आहे, आता मी तुमच्या माध्यमातून सांगतोय, कसं आहे, लोक टीका करतच राहते. आता माझ्यावर पण यालाच याच्यात कसे बैल पलतात याच्यात, अरे रात्रीचं एक दिवस एक करायला लागतं, हारे झिजवायला लागतात बैलच घडवण्यासाठी.
नक्कीच.
मी स्वतः एकटा बैल बैल घेऊन जातोय माल एकटा, कोणाची हिंमत नाही माझ्या पुढं.
आता बघा दादा, आता बघा दादा, ते कामोडीवाले आपले बादलवाले आहेत ना, ते त्यांचे बैल म्हणजे टेम्पोमध्ये भरले होते.
वैयक्तिक.
तर मी दिसलो तर बोलले की स्वतःहून की एक दादा आपली बाईट घ्या. कुठे ना कुठे आपल्याला पण बरं वाटतं, कारण की तुमच्या सपोर्टमुळं एक म्हणजे चांगला प्लॅटफॉर्म भेटतोय म्हणजे मला पण म्हणजे बैल दाखवण्यासाठी.
नक्कीच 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 भेटणार. तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करता आणि तुमची मेहनत आहे, त्याच्यामध्ये पण खूप मेहनत आहे. का कोणी कोणाचं पण काम नाही कोणाची भाषा बाईट घेणं आणि रात्र त्याचं रात्रीचा दिवस करायला, डबल रात्री जाऊन एडिट करणं, डबल ते चॅनलवर अपलोड करणं, हे ऐरे काम नाही.
आणि ॲक्च्युली काय माहिती का दादा, आपण मैदानाला डेली तर येतोच, पण आता कसं होतं माहीत का, आपल्याकडे लांब मैदान जाण्यासाठी साधन नाही, कारण की गाडीची सुविधा वगैरे नाही, त्याच्यामुळे आपण जात नाही. आपण जवळजवळचेच मैदान म्हणजे करतो आणि जागाच म्हणजे मैदान असलं तर कसं जॉब पण सांभाळून आणि आपल्याला इकडे शर्यत क्षेत्रामध्ये व्हिडिओ वगैरे शूट करायला पण भेटतात. तर म्हणजे कदाचित म्हणजे काय काहींची समज पण असते की म्हणजे असं लांब लांब ठिकाणी जात आणि मोठे मोठे बैलांना घेत. का होतं माहिती का दादा, आपण बाईट घ्यायला घेऊ शकतात मोठ्यांचे पण, पण कधी आपण थोडं विचार करतो कारण की आपल्या मुलं एखादा शब्द कोणाला म्हणजे गेला तर कसं म्हणजे प्रकरण नाही घडावं म्हणून आपण बाईट नाही घेत, असं आहे.
हे सोड पिंड्या, चल त्याला वांदे सोड. बरोबर बरोबर. कसं आहे माहिती आहे का, लोकांना मेहनत दिसत नाही.
आणि एका
काय आहे, काही काहींना डायरेक्ट बैल आणतात, शिकवतात, त्यांना मेहनतीचे बैल भेटत नाही ना, मग त्यामुळे ते पण बोलतात हे बाईट घेणारे असे होणार आहे.
हम्म.
तुझं मला कौतुक का वाटतं माहिती आहे का, तू काम करून डबल येऊन इकडे टाइम देतोय, डबल एडिटिंग एवढं करतोय आपल्यासाठी. उलट लोकांनी तुझ्यावर बोट ठेवलंच नाही पाहिजे का तू असे कोणाचे व्हिडिओ.